तारीख 15 डिसेंबर 2024 रविवारचा दिवस होता. सकाळपासूनच प्रसारमाध्यमांनी मंत्रिमंडळ विस्ताराच्या बातम्या लावल्या होत्या. नवनिर्वाचित मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या मंत्रिमंडळामध्ये कोणाला संधी मिळणार आणि कोणाचा पत्ता कट होणार याच्या चर्चा दिवसभर सुरू होत्या. हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला नागपूरच्या राजभवनामध्ये मंत्रिमंडळाचा शपथविधी सोहळा पार पडला. मात्र यावेळी मोठी चर्चा झाली ती मंत्रिपदाचा पत्ता कट झालेल्या ज्येष्ठ नेत्यांची. छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील, sudhir mungantiwar, रवींद्र चव्हाण, विजय गावित या नेत्यांना मंत्रिपदावरून डच्चू मिळाल्यावर त्याची मोठ्या प्रमाणात चर्चा झाली आणि ती चर्चा अजून सुरू आहे. त्यातही भाजपसारख्या पक्षांमध्ये जाहीरपणे नाराजी व्यक्त करण्याची प्रथा नाही, तरीही न राहून सुधीर भाऊंनी त्यांची नाराजी प्रसार माध्यमांसमोर व्यक्त केलीच. मात्र ती नाराजी इथंच थांबेल असं नाही, कारण चंद्रपूर जिल्ह्यातील एकूण 6 जागांपैकी 5 आमदार भाजपाचे निवडून येऊन सुद्धा मंत्रिमंडळाच्या विस्तारात जिल्ह्यामध्ये एकही मंत्रिपद दिलेलं नाही. शिवाय भाजपाचे ज्येष्ठ नेते sudhir mungantiwar यांचं नाव सुद्धा मंत्रिपदावरून अचानक वगळण्यात आलं. त्यामुळे मुनगंटीवार यांच्या समर्थकांमध्ये प्रचंड नाराजी आहे. त्यामुळे येत्या काळात फडणवीस विरुद्ध मुनगंटीवार असा नवा संघर्ष सुरू होण्याची चिन्ह निर्माण झाली आहेत. नमस्कार, मी प्रथमेश आणि आपण पाहताय vishaych bhari. नूतन devendra fadnavis सरकारच्या मंत्रिमंडळाच्या विस्तारानंतर भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या अनेक आमदारांनी मंत्रिपद न मिळाल्यामुळे उघडपणे नाराजी व्यक्त केली. यामध्ये छगन भुजबळ, sudhir mungantiwar या दिग्गजांचा समावेश आहे. आतापर्यंत सांस्कृतिक आणि वन खातं सांभाळलेल्या सुधीर मुनगंटीवारांचा नव्या फडणवीस सरकारमध्ये पत्ता कट झाला. त्यानंतर मुनगंटीवारांनी विधानसभा अधिवेशनाकडे पाठ फिरवत आपली नाराजी दाखवून दिली. sudhir mungantiwar यांच्यासोबतच भाजपमधील अनेक नेत्यांच्या नाराजीची चर्चा अधिवेशन काळात होती. आता नाराजी दूर करण्याचा प्रयत्न भाजपकडून होतोय असं सांगितलं जात आहे. भाजपने नव्या मंत्रिमंडळात महिला आणि नवीन नेत्यांना संधी दिली असली तरी काही ज्येष्ठ मंत्र्यांना वगळल्यानं पक्षात नाराजी निर्माण झाल्याचं चित्र दिसत आहे. माजी वनमंत्री sudhir mungantiwar यांनी विधानसभा निवडणुकीपूर्वी अपक्ष आमदार किशोर जोरगेवार यांना चंद्रपूरमधून उमेदवारी देण्यास विरोध दर्शवल्याचं समोर आलं होतं. तरी devendra fadnavis यांनी त्यांना उमेदवारी दिली आणि ते निवडूनही आले. मुनगंटीवार यांना मंत्रिमंडळातून वगळल्यामागे हेच कारण असल्याचं बोललं जात आहे. विदर्भातील नागपूरनंतर चंद्रपूर सुद्धा सत्ताकारणाचा केंद्रबिंदू राहिला आहे. विधानसभा निवडणुकीत विजयाची 2-3 टर्म पूर्ण केली तरी राज्याचे राजकीय संतुलन बिघडू नये म्हणून चंद्रपूर जिल्ह्याला मंत्रिपद देण्याचा मोठेपणा राज्यातील उच्च पदावरील नेत्यांनी घेतल्याची उदाहरणं आहेत. राज्याच्या आजपर्यंतच्या राजकारणात चंद्रपूर जिल्ह्याची भूमिका प्रभावशाली राहिल्याचा इतिहास आहे.
मग ते काँग्रेस असो की भाजपचा सत्ताकाळ. उद्योगशील जिल्हा म्हणून चंद्रपूरने राज्याच्या अर्थकारणात महसूलच्या रूपाने मोठं योगदान दिलं आहे. 2024च्या विधानसभा निवडणुकीत चंद्रपूर जिल्ह्यातील मतदारांनी 6 विधानसभापैकी 5 विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपाचे आमदार निवडून दिले. बल्लारपूर विधानसभा मतदारसंघातून भाजपचे ज्येष्ठ नेते sudhir mungantiwar, चंद्रपुरातून किशोर जोरगेवार, चिमुरातून बंटी भांगडिया, वरोरातून करण देवतळे तर राजुरा मतदारसंघातून देवराव भोंगळे हे 5 आमदार विजयी झाले. 6 पैकी केवळ ब्रह्मपुरीची एकमेव जागा काँग्रेसचे विजय वडेट्टीवार यांनी जिंकली. मंत्रिमंडळात भांगडिया किंवा जोरगेवार यांच्यापैकी एकाला संधी मिळेल अशी आशा भाजप कार्यकर्ते व्यक्त करत होते. या दोघांनाही मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही. विदर्भातील विधिमंडळ राजकीय इतिहासात 7व्यांदा आमदार होणारे sudhir mungantiwar हेच एकमेव नेते आहेत. चंद्रपूर जिल्हा हा भाजपचे अभ्यासू नेते आमदार मुनगंटीवार यांच्या मंत्रिमंडळातील आजवरच्या प्रभावी कामगिरीमुळे ओळखला जातो. राज्यात 50 कोटी वृक्ष लागवडीचा निर्णय असो किंवा वाघांच्या स्थलांतरणाचा विषय, मुनगंटीवार यांनी आपल्या कामाची छाप सोडली. शिलकीचे अंदाजपत्रक सादर करणारे एकमेव अर्थमंत्री म्हणूनही मुनगंटीवार यांच्याकडे बघितलं जातं. मात्र ज्यांचं मंत्रिपद निश्चित मानलं जात होतं असे जिल्ह्याचे माजी पालकमंत्री राहिलेले sudhir mungantiwar यांच्या मंत्रिपदाचा पत्ता कट करत चंद्रपूर जिल्ह्याला डावलल्यानं त्यांच्या समर्थकांना प्रचंड मोठा धक्का बसलाय. 1990 नंतर प्रथमच जिल्ह्याला राज्याच्या मंत्रिमंडळात भोपळा मिळालाय. चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्रीपद मागील अनेक वर्षांपासून चंद्रपूर जिल्ह्यातील मंत्र्यांकडे होतं. यावेळी मात्र मंत्रिमंडळात जिल्ह्याला स्थान नसल्यानं पालकमंत्रीपदाची जबाबदारी इतर जिल्ह्यातील मंत्र्यांवर सोपवली जाऊ शकते. मात्र जिल्ह्यातील 6 पैकी 5 आमदार भाजपचे असताना जिल्ह्याच्या वाट्याला भोपळा मिळाल्याने जिल्ह्यात प्रचंड नाराजी उमटत आहे. दरम्यान भाजपामध्ये मंत्रिपद न मिळाल्याबद्दल इतर कोणी फारशी नाराजी व्यक्त केली नसली तरी मुनगंटीवार यांनी माध्यमांशी बोलताना आपल्या मनातली खदखद व्यक्त केली. मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्यानं नाराज झालेल्या मुनगंटीवार यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेत 1.5 तास चर्चा केल्यानंतर sudhir mungantiwar कॅमेरासमोर आले होते. त्या माध्यमांशी बोलताना त्यांनी आपली नाराजी प्रकट केली. आपण नाराज नाही असं ते कॅमेरासमोर बोलत होते तरी त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव मात्र लपून राहिले नाहीत. नाराजी लपवण्यासाठी sudhir मुनगंटीवारांनी केलेला प्रयत्न कुणाच्याही नजरेतून सुटला नाही. नितीन गडकरींच्या भेटीनंतर sudhir mungantiwar यांनी एक गौप्यस्फोट केला. मुख्यमंत्री devendra fadnavis आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे या दोघांनीही आपलं नाव मंत्रिपदाच्या यादीत असल्याचं सांगितलं होतं असा दावा केला. पण वरिष्ठांकडून निरोप आला तर यादीतली 4-5 लोक कमी होतील अशी हिंटही चंद्रशेखर बावनकुळेंनी दिली होती. मात्र असे काही घडले आहे असं वाटत नाही असं sudhir mungantiwar यांनी सांगितलं. sudhir mungantiwar यावेळी असं म्हणाले की मंत्रिमंडळात माझं नाव आहे असं सांगण्यात आलं आणि काल म्हणजेच 15 डिसेंबर रोजी ते नव्हतं. एवढाच मुद्दा आहे की कालपर्यंत माझं नाव असताना अचानक काय झालं? पक्ष अशा पद्धतीने कधी राग काढतो का?
तरीही मी नाराज आहे, कारण काल जे आपल्यापाशी होते ते उद्या जाणार आहे, उद्या जे आपल्यापाशी नसेल ते परवा येणार आहे, याची मला जाणीव आहे, असं मुनगंटीवार म्हणाले. त्याचवेळी गणेश नाईक यांचा संदर्भ देत ते म्हणाले, मला सांगा, ज्यांच्या कुटुंबातला मुलगा दुसऱ्या पक्षाच्या चिन्हावर उभा राहतो त्याला मंत्री केलं आणि माझ्यासारख्या निष्ठावान कार्यकर्त्यांवर असा राग काढतील का? पक्ष संकुचित विचार करत नाही. दरम्यान sudhir mungantiwar यांना मंत्रिमंडळातून डावलण्यात आलं असलं तरी त्यांना भाजप हायकमांडकडून मोठी जबाबदारी देण्यात येणार आहे, अशी ही चर्चा भाजपा वर्तुळात सुरू असल्याचं समजतंय. चंद्रशेखर बावनकुळे यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर त्यांच्या जागी रवींद्र चव्हाण यांना भाजपचं प्रदेशाध्यक्षपद देण्यात येणार असल्याची माहिती आहे. त्यामुळे रवींद्र चव्हाण यांना पक्षात मोठं स्थान मिळत आहे. पण sudhir mungantiwar यांना संधी न देण्यामागं भाजपचं काय राजकारण आहे याची देखील चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. मंत्रिमंडळात संधी न दिलेल्या नेत्यांविषयी बोलताना devendra fadnavis म्हणाले, मंत्रिमंडळात ज्यांना मंत्री म्हणून घेतलं नाही त्यांना पक्षाकडून वेगळी जबाबदारी दिली जाईल. भाजपमध्ये ज्यांना मंत्री केलं जात नाही तेव्हा त्यांना पक्षाकडून काही वेगळी जबाबदारी देण्याचे निर्णय झालेले असतात. मात्र ज्या मंत्र्यांना आज संधी नाकारली आहे त्यांनी मागील 5 वर्षात चांगली कामगिरी केली नसेल असं कदाचित पक्षश्रेष्ठींचं मत झालं असावं. सुधीर भाऊ आमचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांच्याशी आमचे बोलणे झाले आहे. पक्षाने त्यांना विशेष जबाबदारी देण्याचे ठरवले आहे. त्यामुळे आमच्या पक्षाने काहीतरी विचार करून त्यांना मंत्रिमंडळात घेतलेलं नाही असं मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी स्पष्ट केलं. devendra fadnavis यांनी माध्यमांशी बोलताना मंत्रिमंडळ विस्तारावर sudhir mungantiwar यांच्याशी प्रदीर्घ चर्चा केल्याचं सांगितलं. त्यांना जरी मंत्रिपद मिळालं नाही तरी पक्षाकडून काही मोठी जबाबदारी देण्यात येणार असल्याचे संकेत दिले. मात्र devendra fadnavis यांनी केलेला हा दावा मुनगंटीवारांनीच फेटाळला. आमच्यात प्रदीर्घ अशी काही चर्चा झाली नाही. विस्ताराच्या दिवशी सकाळी फक्त बोलले होते, पण ती प्रदीर्घ चर्चा नव्हती. मला चंद्रशेखर बावनकुळे आणि devendra fadnavis दोघांनी सांगितलं होतं की तुमचं नाव मंत्रिपदासाठी आहे. शपथविधीच्या आदल्या दिवशी माझी चंद्रशेखर बावनकुळे यांच्याशी भेट झाली होती. तेव्हा बावनकुळे यांनी सांगितलं की तुमचं नाव आहे. मात्र तेव्हा त्यांनी एक शंकाही उपस्थित केली होती की वरिष्ठांकडून काही निरोप आले तर या यादीतून 4-5 लोक कमी होतील. मागच्या टर्ममध्ये जे मंत्री आहेत त्यांच्याऐवजी नवीन मंत्री घ्या असं सांगितलं तर 4-5 नावं कमी होऊ शकतात. आम्ही 5-6 जण मागच्या टर्मला मंत्री होतो, पण इतर मंत्र्यांच्या बाबतीत असं झालेलं दिसत नाही असं सांगत आपल्यावर अन्याय झाल्याची अप्रत्यक्ष भावना मुनगंटीवार यांनी व्यक्त केली. sudhir mungantiwar हे भाजपमध्ये गडकरी गटाचे प्रमुख नेते मानले जातात. राज्यात devendra fadnavis यांचं नेतृत्व भाजपमध्ये ताकदीने प्रस्थापित झालं असताना फडणवीसांच्या स्पर्धेत इतर कोणी नेते राहू नयेत याची फडणवीस यांनी वेळोवेळी काळजी घेतली असल्याचं दिसून येतं. यामध्ये 2019च्या निवडणुकीत विनोद तावडे यांचं तिकीट कापणं असेल, पंकजा मुंडे यांचे विविध निवडणुकांमध्ये झालेले खच्चीकरण असेल, तसेच त्यांना विधान परिषदेवरील निवडीसाठी करावी लागलेली दीर्घ प्रतीक्षा असेल, यामागे devendra fadnavis यांच्याच राजकीय खेळ असल्याचं बोललं जातं. आत्ताही sudhir mungantiwar यांच्या मंत्रिपदाचा पत्ता कापून devendra fadnavis यांनी पुढील रस्ता सुरक्षित केल्याचं बोललं जात आहे. sudhir mungantiwar हे भाजपाच्या चौकटीत राहून काम करणारे नेते मानले जातात. मंत्रिमंडळ विस्तारात संधी न मिळाल्यानंतर नाराजी व्यक्त करताना ते म्हणाले होते, devendra fadnavis यांची भेट नंतर घेऊ, आता एवढी काही घाई नाही, आता मंत्रिपदाचा बोज उतरलाय, मला काही आनंद तर घेऊ द्या, काही भेटीगाठी राहिल्या आहेत ते घेऊ द्या, माझे क्षण परत तर येऊ द्या. नितीन गडकरी माझे मार्गदर्शकच आहेत, त्यांना भेटून चर्चा करण्यात काहीही गैर नाही, ते माझ्या मोठ्या भावासारखे राहिले आहेत, असं sudhir mungantiwar म्हणाले. म्हणजे राजकारणात कधी फासे पलटतील याचा काही नेम नसतो. आदल्या दिवशी रात्रीपर्यंत मंत्रिपद फिक्स असलेल्या sudhir मुनगंटीवारांचा अचानक पत्ता कट कसा झाला हे आपण पाहिलंच. आता गडकरी गटाचे राज्यातील प्रमुख नेते मानले जाणारे sudhir mungantiwar आपल्या या राजकीय खच्चीकरणाच्या खेळीला प्रत्युत्तर देणार का, तसंच त्यांच्यावर राज्यात संघटनात्मक पातळीवर भाजपाची नवी जबाबदारी सोपवली जाणार का हे सुद्धा पाहावं लागेल. तुर्तास फडणवीस यांनी sudhir mungantiwar यांची गेम केल्याची चर्चा मात्र राजकीय वर्तुळात जोरात सुरू आहे. पण मंडळी, तुम्हाला काय वाटतं, मंत्रिपदाच्या कापाकापीवरून राज्यस्तरीय भाजपामध्ये फडणवीस विरुद्ध मुनगंटीवार असा नवीन संघर्ष सुरू होऊ शकतो का? तसंच मुनगंटीवार आपल्या राजकीय खच्चीकरणाला पक्षादेश म्हणून मान्य करतील की फडणवीसांच्या खेळीला उत्तर देतील? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.